गोड नरमसर दिसणारं sitaphal खरंच अमृत आहे का की काहींसाठी विषासारखं? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे sitaphal कुणी खावं किंवा कुणी खाऊ नये किंवा ते कधी खावं आणि ते कधी शरीराला हानिकारक ठरतं. गावाकडे अजून देखील लोक सीताफळाला शरीफा म्हणतात. जुन्या काळी आजी म्हणायची sitaphal खाल्लं की थंडी कमी जाणवते आणि शरीराला ताकद भेटते. पण हे गोड फळ जर चुकीच्या वेळी जास्त खाल्लं तर शरीराला याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच, कारण शेवटी मी सांगणार आहे सीताफळाबद्दल असं रहस्य जे फार कमी लोकांना माहिती आहे. sitaphal म्हणजे नैसर्गिक फायबरचं भांडार आहे आणि ज्यांना पोट साफ होण्याची तक्रार असते किंवा ज्यांचं पोट साफ होत नाही किंवा बद्धकोष्ठता किंवा पचनाशी समस्या असतात त्यांच्यासाठी हे फळ खूप उपयुक्त असं ठरतं. या फळामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं आणि ज्यामुळे काय होतं, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजेच थंडी किंवा खोकला किंवा सर्दी अशा लहान सहान आजारांपासून आपलं संरक्षण होतं. याचं आणखीन एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे यातली जी नैसर्गिक साखर असते ना, ज्यांना नेहमी थकवा राहतो किंवा थोडं जरी काम केलं की लगेच थकवा येतो किंवा शरीरात ऊर्जा कमी जाणवते, त्यांना हे फळ खाल्लं तर लगेच फ्रेशनेसपणा मिळतो. या सीताफळामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात आणि तुम्हाला जो नेहमी ताणतणाव असतो तो ताणतणाव देखील हे sitaphal कमी करण्यास मदत करतात आणि त्यामुळे काय होतं, आपल्या हृदयाचं arogya देखील सुधारतं. म्हणूनच sitaphal ही फक्त गोड चव नाही तर एक नैसर्गिक औषध आहे जे पचन, ऊर्जा, रोगप्रतिकारक शक्ती आणि हृदयासाठी खूपच असं फायदेशीर आहे. पण प्रत्येकासाठी sitaphal चांगलं असतंच असं नाही बरं का. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी हे फळ खाणं मर्यादित ठेवायला हवं, कारण यामध्ये नैसर्गिक साखर जास्त असते आणि त्यामुळे काय होतं, शुगर लेवल पटकन वाढायला मदत होते. आणि ज्यांना जास्त वजनाची समस्या आहे किंवा जे लोक लठ्ठपणाशी झगडत आहे त्यांनी एका वेळी खूप जास्त असे sitaphal खाऊ नयेत, नाहीतर गॅस, पोट फुगणं किंवा अपचन अशा समस्या होऊ शकतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गर्भवती स्त्रिया असतात त्यांना कधी कधी sitaphal पचायला जड जातं, त्यामुळे ज्यांना हे जर फळ खायचं असेल तर त्यांनी आवर्जून डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. म्हणजेच sitaphal जरी आरोग्यासाठी फायदेशीर असलं तरी काही लोकांना ते टाळावं लागतं किंवा मर्यादेत खाणं जास्त योग्य ठरतं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे sitaphal कधी खावं? हे sitaphal सकाळी रिकाम्या पोटी खाणं टाळायलाच पाहिजे, कारण त्यावेळी आपली पचनसंस्था थोडीशी संवेदनशील असते आणि त्यामुळे काय होतं, गॅस किंवा पोट फुगण्याची समस्या जास्त प्रमाणात वाढू शकते.
आणि sitaphal खाण्याची सर्वात योग्य वेळ मी तुम्हाला सांगू का, म्हणजेच दुपारचं जेवण झाल्यानंतर साधारण 1 ते 2 तासांनी हे फळ खायला हवं. त्यावेळेला काय होतं, शरीराला आपल्या ऊर्जा हवी असते आणि पचन संस्था सुद्धा सक्रिय असते. त्यामुळे फळातील फायबर आणि त्या फळात असलेली नैसर्गिक साखर नीट पचते. आता रात्री झोपण्यापूर्वी हे sitaphal खायला आवर्जून टाळायला हवं, कारण हे फळ जड आहे आणि झोपताना पचन मंदावलेलं असतं. त्यामुळे आपल्याला काय होतं, अपचनाचा त्रास किंवा आपल्याला आम्लपित्त होण्याची शक्यता असते. म्हणजेच योग्य वेळ निवडली की सीताफळाचं पोषण आपल्या शरीराला पूर्ण फायदे देतं आणि त्याचा त्रास पण आपल्याला होत नाही. पण आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवा, sitaphal नेहमी मर्यादितच खाल्लं पाहिजे, ते जास्त प्रमाणात खाल्लं नाही पाहिजे. जर जास्त प्रमाणात खाल्लं गेलं तर यातलं फायबर उलट पोटावर ताण देतं आणि त्यामुळे काय होतं, पोट फुगणं किंवा जडपणा येणं, अगदी उलटे देखील होण्यापर्यंत समस्या वाढू शकतात. आणि त्यांच्या बियामध्ये विषारी घटक असतात आणि त्या बिया चुकून जरी आपल्या पोटामध्ये गेल्या किंवा चावल्या गेल्या तरी आपलं पोट बिघडू शकतं. विशेषतः लहान मुलांनी जर बिया खाल्ल्या तर त्यांना उलट्या किंवा जुलाब किंवा पोटदुखी यासारखे त्रास पटकन होऊ शकतात. त्यामुळे लहान मुलांना sitaphal देताना नेहमी बिया नीट काढून द्याव्यात किंवा आवर्जून तसं सांगायला पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांना सतत थंडीची किंवा खोकल्याची समस्या असते त्यांनी देखील या मर्यादा सांभाळायला हव्यात, कारण सीताफळाचं थंड गुणधर्म असलेलं शरीराला कधी कधी जड जातं. तर एकूण sitaphal खूपच असं फायदेशीर आहे, पण योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात खाल्लं तरच ते आपल्या शरीराला लागू पडतं. माझा सल्ला असाच आहे, रोज नाही पण हंगामात आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे फळ तुम्ही नक्कीच खाऊ शकता. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि आरोग्याशी निगडीत आणखीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.